MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अर्धांगवायू झालेल्या आईची सेवा करायला लागते, दवाखान्याचा खर्चही करावा लागत असल्याच्या कारणातून पडळ तालुका खटाव येथे मुलानेच दारूच्या नशेत जन्मदात्या आईचा डोक्यात वीट घालून आणि दोरीने गळा आवळून खून केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी संशयित मुलाला अटक केली आहे. शांताबाई नारायण वाघमारे वय 90 असं मृत आईचं नाव आहे, तर अंकुश नारायण वाघमारे असे अटक केलेल्या नराधम मुलाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, शांताबाई यांचे वय झाल्याने त्या गेल्या 3 महिन्यांपासून आजारी होत्या. त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. त्या अंथरुणाला खिळून असल्याने त्यांची सेवा मुलगा अंकुश याला करावी लागत होती. तसेच त्यांच्या दवाखान्याचा खर्चही मोठा होत होता. त्यातच मुलगा अंकुश हा वारंवार मद्यपान करून घरच्यांना त्रास देत होता. यातून आई आणि मुलगा या दोघांमध्ये खटके उडत होते. रविवारी दुपारी अंकुश हा घरामध्ये दारू पिऊन आला होता. यावेळी आई शांताबाई या अंथरुणावर पडल्या होत्या. आईची सेवा करणे आणि दवाखान्याचा खर्च आणि या गोष्टींवरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद टोकाला गेल्यानंतर अंकुशाने रागाच्या भरात आईच्या डोक्यात वीट घातली. त्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. आई जखमी झाल्यानंतरही अंकुशचा राग संपला नाही. त्याने दोरीच्या सहाय्याने गळा आवळून खून केला. पोलीस पाटील सकट यांनी वडूज पोलिसांना खून झाल्याची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा करून संशयित अंकुश वाघमारे याला ताब्यात घेऊन अटक केली. या घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने करीत आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.